नमस्कार. श्लोक सव्वीसावा. न बुद्धिभेदैर्जनयेदज्ञानां कर्मसंगिनां जोषयेत् सर्वकर्माणि विद्वान युक्तः समाचरन्. अर्थ, कर्माविषयी आसक्ती असणाऱ्या अज्ञानी पुरुषाच्या ज्ञा पुरुषांचा ज्ञानी लोकांनी बुद्धिभेद करू नये, तर स्वतः आस्थापूर्वक सर्व कर्म करून ती त्यांचेकडूनही करवून घ्यावीत. विवरण. मागील श्लोकात सांगितल्याप्रमाणे भोगात आसक्त असलेले लोक तत्परतेने कर्म करताना दिसतात. अशा कर्म करणाऱ्या लोकांचा बुद्धिभेद जाणत्या माणसांनी करू नये. त्यांना त्यांच्या कर्मापासून परावृत्तसुद्धा करू नये, कारण कर्म करीत राहणे हे फार महत्त्वाचे आहे. कर्माव्यतिरिक्त लोकांचे व्यापार चालणार नाहीत. सामान्य माणसांना जर आपण सांगितले की फलाची अपेक्षा न ठेवता तुम्ही कर्म करत राहा, तर ते म्हणतील की अहो, काही मिळवायचे नसेल तर मी काम कशाला करू? अगदी विद्यार्थ्यांचं उदाहरण आपण बघूया की विद्यार्थी लहानपणापासून अभ्यास करतात, त्यांना परीक्षेत चांगलं यश हवं असतं, पहिला नंबर हवा असतो, कौतुक पारितोषिके हवे असतात. त्यानंतर त्यांना चांगली नोकरी, चांगला पगार अशा अनेक गोष्टी हव्या असतात. त्यांना तुम्ही फक्त अभ्यास करा, गुण, नंबर, चांगली नोकरी वगैरेसाठी काही अभ्यास नसतो, तर फक्त ज्ञान मिळवण्यासाठी असतो असे सांगितले तर ते अभ्यास सोडूनच देतील. म्हणून उपदेश करताना सारासार विचार करावा, नाहीतर लोक कर्म करणारच नाहीत. ते आळसात वेळ वाया घालवतील आणि त्यामुळे त्यांचे स्वतःचे, त्यांच्या कुटुंबाचे, देशाचे आणि पर्यायाने सर्वांचेच नुकसान होईल. वेदोत्तर काळात स्वतःला विद्वान पंडित म्हणून घेणाऱ्यांनी सामान्य लोकांना संग सोडून फलाची अपेक्षा न ठेवता कर्म करावे, शत्रूवर दया करावी, अहिंसा परमो धर्मः असा उपदेश केला. वेदवचनांचा चुकीचा अर्थ लावला. परिणामी भारतीय प्रजा निष्क्रिय, दैववादी व अहिंसेच्या अतिरेकाने पराक्रमशून्य झाली. पराधीनतेचे लाजीरवाणे जिणे त्यांच्या नशिबी आले. सर्व संगपरित्यागाचा व निष्कामतेचा विपरीत परिणाम झाला. केवळ याच गोष्टीमुळे हिंदू राष्ट्राचा सुद्धा घात झाला.
श्रीकृष्णाने सांगितलेले तत्वज्ञान लोक विसरून गेले. वरील श्लोकात त्याने बुद्धिभेद करू नये आणि विद्वानांनी व ज्ञानी लोकांनी स्वतः कर्म करावे, कर्माचा त्याग कधीही करू नये असेच सांगितले आहे. कारण येथे वडील जे जे करीती तया नाम धर्मू ठेविती तेची येर आचरती सामान्य सकळ असं महत्त्वाचा उपदेश केलेला आहे आणि याचे महत्त्व लक्षात घ्यावे. स्वतः भगवंतांनी कर्माचे आचरण करून लोकांच्या पुढे एक आदर्श ठेवला आहे. अर्जुनाला उपदेश करून कर्माचे महत्त्वसुद्धा पटवून दिले. विद्वानांनी स्वतः योगस्थ राहून केवळ समाजासाठी कर्म करावे व तशाच प्रकारचे कर्म इतर लोकांकडून करवून घ्यावे. यासाठी त्यांची मनोधारणा तयार करावी, त्यांना प्रेरणा द्यावी. यातूनच समाजाचे कल्याण साधते. माऊली असं सांगतात की मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे, अलौकिका नोहावे लोकांप्रती. यासाठी विद्वानांनी सामान्य लोकांच्यात मिसळावे, त्यांच्यातील एक होऊन राहावे व त्यांना हळूहळू आपल्यासारखे करण्याचा प्रयत्न करावा. जसे श्रीरामांनी रानातील वानर समाजाला आपले म्हटले व रावणाशी युद्ध करण्याचा पराक्रम केला. माऊली याचं वर्णन असं करतात की अहो राणीच्या पाले काहिरा नेवाणे करविले लंकेश्वरा. राणीच्या पालेखायरा म्हणजे जंगलात असणारे किंवा रानावनात राहणारे वानर झाडपाला खाऊन राहत होते, त्यांना भगवंतांनी आपलं म्हटलं आणि त्यांच्याकडनं असा मोठा पराक्रम करून घेतला की बलाढ्य अशा लंकेच्या रावणाला त्यांनी परास्त केले आणि त्याचे जे काही वर्चस्व होते ते संपुष्टात आणले. तर श्रीकृष्णाने गोकुळातील गवळी लोकांना आपले म्हटले. शिवछत्रपतींनी समाजातील सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र करून त्यांच्याशी मैत्री केली. यामध्ये शेतकरी, कामकरी, मावळे, लोहार, सुतार, कोळी, ब्राह्मण अशा अगदी अठरा पगड जाती जमातीच्या लोकांशी त्यांनी सलोखा साधला व त्यांचे साह्याने स्वराज्याची स्थापना केली. या तीनही लोकोत्तर पुरुषांनी स्वतः राजा असून ते राजेपणाचे बिरुद कधी मिरवले नाही. राज्य सगळ्यांचे, आपल्या सर्वांचे आहे, म्हणजेच श्रीचे राज्य आहे असे ते म्हणत. राजाची एक नवीन प्रतिमा जनमानसात तयार केली. राज्य राजांचे नसून सगळ्यांचेच आहे हा आपुलकीचा भाव लोकांचे मनात जागृत केला. कर्म करून स्वतः अलिप्त राहिले. कर्म करण्याची अनेकांना प्रेरणा दिली. ज्ञानी जाणत्या म्हणविणाऱ्या लोकांकडून अशाच कर्माची अपेक्षा भगवंत करत आहेत.
मात्र सामान्य लोकांकडून फार मोठ्या त्यागाची अपेक्षा करू नये. त्यांना फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करावे असे सांगू नये. त्यामुळेच त्यांच्या कर्म करण्याच्या वृत्तीत बाधा येऊ शकते. आपण त्यांच्याकडे चांगल्या धार्मिक किंवा सामाजिक कार्यासाठी कधी मदत मागितली तर ते लोक यथाशक्ती आणि अगदी आनंदाने अशी मदत आपल्याला देतात. पण निसंग होऊन तुम्ही ह्या कर्म कार्यात सहभागी व्हा असे सांगितले तर ते आपल्याला कोणतीच मदत करणार नाहीत. अगदी शक्य असले तरी आर्थिक मदतसुद्धा ते देणार नाहीत. त्यापेक्षा या लोकांना एक एक गोष्टीचे महत्त्व हळूहळू शिकवावे. आपले म्हणणे गोड बोलून योग्य पद्धतीने त्यांना सांगावे आणि पटवून द्यावे. योग कर्मसु कौशलम हे भगवंताचे म्हणणे आहे. म्हणजे आपले कर्म जास्तीत जास्त चांगले करण्याचा प्रयत्न करा, त्यात परिपूर्णता असू देत. त्याचबरोबर भूतदयासुद्धा करा. अहिंसेचे उगाच स्तोम न माजवता शत्रू आणि मित्रातील भेद लक्षात घ्या. जग मिथ्या आहे, संसार असार आहे असा सरसकट सर्वांना उपदेश करू नये, कारण यातूनच समाजात निवृत्तीचे महत्त्व वाढते, अनिष्ट प्रथा निर्माण होतात. मग सामान्य माणूस कर्माला कमी लेखून निवृत्तीचे मार्गावर जाण्याचा प्रयत्न करून कर्माकडे दुर्लक्ष करतील. सर्व सोडून एक दिवस आपल्याला जायचेच तर आहे, मग वैभव कशाला? अशा विचाराने जर लोक प्रेरित झाले तर समाज दरिद्री होईल. समर्थ रामदासांनी श्रीकृष्णाचे हे सांगणे नीटपणे ध्यानात ठेवले आणि त्यांनी सामान्य लोकांना प्रपंचाचे महत्त्व विशद करून सांगितले. तो नेटका करा, आपल्या कार्याचा व्याप वाढवा, व्याप तेवढे वैभव वाढेल. इतकेच नाही तर प्रपंची पाहिजे सुवर्ण असेही त्यांनी सांगितले. आपला जर प्रपंच चांगला असेल तर आपण परमार्थसुद्धा करू शकतो. म्हणूनच चांगला प्रपंच करून माणसाने परमार्थाकडे नीट लक्ष द्यावे. ज्याला परमार्थ चांगला साधता साधला ज्याला प्रपंच चांगला साधला नाही त्याला परमार्थसुद्धा साधणार नाही. माऊली तर म्हणतात की जयाचे ऐहिक धड नाही तयाचे परत्र पुससी काही. म्हणून परमार्थासाठी घरादाराचा त्याग करून संन्यस्त जीवन जगण्याचे काहीच कारण नाही असा समर्थांनी उपदेश केला. आणि या श्लोकाचे हेच खरे सार सुद्धा आहे. भगवंतांनी अर्जुनाला लढण्यासाठी दुष्टांना शत्रूंचा दुष्टांना शत्रूंना ठार करण्यासाठी गीतेचे तत्वज्ञान सांगितले. जाणत्या लोकांनी अज्ञजनांचा बुद्धिभेद करून त्यांना कर्मापासून निवृत्त करू नये.
लोकांनी सकाम भक्ती केली तर त्यांना निष्काम भक्तीचा उपदेश करू नये, कारण अर्थार्थी भक्त हा सुद्धा क्रमाक्रमाने भगवंताला प्राप्त होतोच. म्हणून कर्माविषयी ज्यांना आसक्ती आहे त्यांना कर्मापासून निवृत्त करू नये. इथे थांबूया.